Hi friends, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गुजरातची फेमस डिश. इथं ही डिश सगळे लोक खूप आवडीने खातात. तर काय बनवणार आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मम्मीने एक किलो तांदूळ घेतलेला आहे, अडीचशे साबुदाणे घेतलेले आहेत, त्यांना चार ते पाच वेळा छान धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मम्मीने एक स्वच्छ कापडावर तांदूळ मस्त पसरवून दिलेले आहेत बारीक. आणि जेव्हा हे सुकतील तेव्हा त्याच्यामध्ये मम्मी बडीशोप टाकून दळायला घेऊन जाणार आहे. तर मम्मी बनवणार आहे गुजरातची फेमस डिश खिचू. त्याला खिचू म्हटलं जातं आणि आपल्या खानदेश आणि महाराष्ट्रामध्ये याला म्हटलं जातं तांदळाचं पीठ. तर इथं तांदूळ मम्मीने दळून आणलेले आहेत आणि काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला इथं मी दाखवलेलं आहे. तीळ, ओवा, मिरची मस्त कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये, मीठ आणि इथं पापडचा सोडा असतो तो इथं घेतलेला आहे. आणि हे याच्यापासून तांदळाचे पापड पण बनवले जातात आणि हे पीठ सगळेजण खूप आवडीने खातात आमच्या घरात. आम्ही तर जेवणच करतो या पिठाने. तर बघा इथं मम्मीने सगळं साहित्य टाकलेलं आहे आणि लाटण्याला छान तेल लावून घेतलेलं आहे, कारण की ज्यावेळेस मम्मी जे तांदळाचं पीठ घेरेल त्यावेळेस ते लाटण्याला चिटकायला नको. तर एक गोष्ट इथं इथं लक्षात ठेवायची की जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत तांदळाचं पीठ टाकायचं नाही आणि तांदळाचं पीठ फुलतं. ज्यावेळेस तुम्ही बनवणार, जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही म्हणजे मोठे भांड्यांचा वापर करा, कारण की पीठ फुलतं तर त्याला वाफ आणि शिजायसाठी मोकळी जागा लागते ह्या पिठाला. तर इथं बघा मम्मीने मस्त पीठ टाकून दिलेलं आहे तांदळाचं. आणि तुम्हाला मी गोष्ट सांगते की जे लोक डाएट करत असतील त्यांच्यासाठी पण हे खूप हेल्दी आहे. काही म्हणजे ऑइल वगैरे काही नाही, मस्त वाफलेलं पीठ आहे. तर उकळी आलेली आहे. मम्मी बघा किती मस्त लाटण्याने आता याला घेरणार आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते की जेव्हा आपण हे पीठ बनवतो त्यावेळेस त्याला कंटिन्यू घेरावं लागतं आणि हात आपला म्हणजे कंटिन्यू चालूच पाहिजे. जर तुम्ही स्टॉप केला तर इथं पिठामध्ये गिठोळ्या होऊ शकता. तर जेव्हा पण मी येते तेव्हा मम्मीला सांगते की मम्मी मला तुझ्या हाताचं तांदळाचं पीठ खायचं आहे. तर बघा मम्मी कशा प्रकारे घेरत आहे पीठ. आणि जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपलं सगळं कुरडया पापड वगैरे बनवतात तर अशाच पद्धतीने मोठ्या भोंगण्यांमध्ये घेरलं जातं आणि मग तांदळाचे पापड वगैरे बनवले जातात. जर आपल्याला नुसतं खायसाठी बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने घरी बनवू शकता. तर मम्मी तुम्ही बघू शकता माझी मम्मी कशा प्रकारे घेरत आहे. कंटिन्यू हात चालवावा लागतो आणि याच्यात हातसुद्धा दुखून जातो आणि याला खूप जोर लागतो. तुम्हाला सांगू ना इतका जोर लागतो, मी करून पाहिलेला आहे, माझा तर अक्षरशः हातच दुखायला लागला होता. या सगळ्या गोष्टी काही गोष्टी आपले मम्मींनाच जमतात. तर बघा अशा पद्धतीने खूप जोर लावून घेरावं लागतं आणि किती कमी पीठ टाकलेलं होतं, पूर्ण भोंगणं भरलेलं आहे, म्हणजे ते तांदळाचं पीठ आहे ते फुलतं. आणि माझ्या दक्षने पण खूप आवडून खाल्लेलं आहे. तर हे पीठ मी मम्मीकडून म्हणजे दळून घेतलं आणि मम्मीला म्हटलं मला दे, तर मी पुण्याला घेऊन जाणार आहे, कारण की आपल्या अपार्टमेंटमध्ये ऊन वगैरे काही नसतं, त्याच्या म्हणून मग मी तिथंच छान सुकवून घेतलं. त्याच्यानंतर पीठ छान वाफवू द्यायचं आणि त्याच्यानंतर एक कापड ओला करायचा, त्याच्याने छान त्या पिठाला जर गिठोळ्या असतील तर त्या गिठोळ्या मोडायच्या आणि त्याच्यानंतर मग मम्मीने तवा ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता तव्यावर ते पीठ म्हणजे मम्मीने गिठोळ्या मोडून घेतलेल्या आहेत. जर पीठ पीठ कुठं राहून गेलेला असेल तर छान मोडून घ्यायचं आणि का मस्त रुमाल ओला करायचा आणि तो रुमाल जो ओला केलेला आहे त्या पिठावर झाकायचा आणि खालून तवा ठेवायचा आणि वरून जे भोंगणं आहे ते ठेवायचं, त्याच्यामुळे खालून चटकत नाही आणि थोडंसं पाणी पण टाकायचं. वाफ वाफेने हे पीठ अजून छान फुलतं. तर बघा अशा पद्धतीने मम्मीने ठेवलेलं आहे. जर तुम्ही म्हणजे कोणतीही गोष्ट स्किप करू नका, खूप छान असं होतं हे पीठ आणि ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका तरच तुम्हाला कळेल. तर बघा इथं फायनली पीठ तयार झालेलं आहे आणि तुम्ही पण नक्की बनवा आणि माझ्या मम्मीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती पण मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाच्या घरी असं हे बनवलं जातं ते पण मला नक्की तुम्ही सांगा. तर इथं पीठ रेडी झालेलं होतं आणि मम्मीने भावासाठी आणि माझ्यासाठी वेगवेगळ्या डिशमध्ये काढलेला आहे. तर बघा तुम्ही बघू शकता की म्हणजे किती छान असं पीठ रेडी झालेलं आहे आणि माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं, कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि याच्यावर जेव्हा आपण खातो ना, तुम्ही नुसतं तेल टाकू पण खाऊ शकता, पण आम्ही याच्यावर लाल तिखट आणि मीठ आणि तेल पचपच म्हणजे खूप तेल टाकतो आणि त्या तेव्हा आम्ही खातो. तर मला तर इतकं म्हणजे तुम्हाला सांगू ना अजूनसुद्धा तोंडाला पाणी येत आहे. तर असं आम्ही मस्त लाल तिखट टाकून वरून खातो आणि खानदेशमध्ये तर खूप खाता हे लोकं. कोण कोण खानदेश मधून माझे ब्लॉग बघतं मला नक्की कमेंट करून सांगा. तर मम्मीने इथं माझी डिश तयार केलेली होती आणि तुम्ही फायनली डिश बघू शकता, कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा होता माझा आजचा ब्लॉग. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि या गरमागरम तांदळाचं पीठ खायला आणि तुम्ही पण मजा करा असं पीठ बनवून. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.